विधिमंडळ परिसरातून आता सर्वात मोठी बातमी समोर येते. विधिमंडळात आमदार वरुण सरदेसाईंशी चर्चा करताना उद्धव ठाकरे यांनी हरामखोर आहेत ते असं म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी कोणाला उद्देशून म्हटलंय याबाबत सवाल उपस्थित झालाय. दिशा सालियान प्रकरणावरून विधानसभेमध्ये आज प्रचंड गदारोळ झाल्याचं आपण पाहिलं होतं. यानंतर विधिमंडळ परिसरात उद्धव ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांच्यामध्ये दिशा सालियान प्रकरणाबाबत चर्चा झाली. त्यानंतर हरामखोर आहेत ते असं उद्धव ठाकरे बोलल्याचा ऑडिओ रेकॉर्ड झालाय.
प्रकरणामध्ये उद्धवजी आपल्याशी काहीतरी चर्चा करत होते आणि कॅमेरा रेकॉर्ड झालं. कोणाला तरी ते उद्देशून हरामखोर असं बोलले. काय नेमकी चर्चा झाली, काय संवाद झाला, काही कळेल का? कारण काही कॅमेरामध्ये काही झालं.
नाही, मला कल्पना नाही, आपण काय म्हणताय ते माहिती नाही, पण असेल कदाचित. शेवटी ते काय बोलले असतील, ते पक्षप्रमुख आहेत, त्यांना तो अधिकार आहे.
पण राग व्यक्त केला बोलताना, राग व्यक्त केला ज्याच्या कोणावर करायचं त्याच्यावर.
कोणाला नाही केला असेल ना, त्यांना अधिकार आहे.
तर याविषयी अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, आपण पाहतोय हा व्हिडिओ समोर आलेला आहे उद्धव ठाकरे यांचा आणि यांनी हरामखोर आहेत ते असं म्हटलेलं आहे. नेमकं कोणाला उद्देशून ते बोलले आहेत, काही अधिक माहिती मिळू शकली आहे?
शिवसेना UBT पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 2 वाजता विधानभवनात आले. यावेळी वरुण सरदेसाई देखील सोबत होते. यावेळी चर्चा करत असताना विधिमंडळाच्या पायऱ्यांवर ज्यावेळी पोहोचले त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी वरुण सरदेसाई यांना प्रश्न विचारला की आज दिशा सालियन प्रकरण कोणी काढलं सभागृहात. त्यावेळी वरुण सरदेसाई यांनी या ठिकाणी राम कदम यांचं नाव घेतलं. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी हरामखोर आहेत असा उद्देशून त्यांना म्हटलं. त्याचवेळी राम कदम हे देखील पायऱ्यांवर बाजूला माध्यमांना बाईट देत होते. अशाच वेळी ही चर्चा झालेली आहे आणि उद्धव ठाकरे यांनी राम कदम यांना हा हरामखोर असा उल्लेख केलेला आहे. मागील काही दिवसांपासून हे दिशा सालियन प्रकरण सातत्याने विधिमंडळात गाजतं आहे. सातत्याने गंभीर आरोप केले जात आहेत. त्यावर उद्धव ठाकरे यांनी देखील उत्तर दिलेलं आहे, इशारा दिलेला आहे. अशा पद्धतीने जर हे
नक्कीच धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय उद्धव ठाकरे यांनी राम कदमांना तर हा शब्द वापरला नसेल ना, अशी आता चर्चा रंगू लागली.